नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. तो खासदार पुन्हा ठाकरेंकडे येणार, शिंदेंसाठी हा जबरदस्त धक्का निवडणुकीच्या तोंडावर असणार. काय आहे बातमी सविस्तर जाणून घेऊयात. दरम्यान ठाकरेंचे ते खासदार फोडले, आता तेच खासदार शिंदेंना सोडून ठाकरेंकडे परत जाणार आहे. त्यामुळे एक गेला तर 12 बाकीचे गेलेले खासदार निश्चितच सावध होतील आणि निवडणुकीच्या तोंडावर ठाकरेंची ती हुंकार परत गेलेला पक्ष परत आणेल अशी राज्याच्या वर्तुळात बातमी फिरताना दिसत आहे. त्यामुळेच एकनाथ शिंदे यांनी बंड केलं तेव्हा ठाकरेंच्या जे सोबतचे होते त्यांनी सर्वांनी शिंदेंचे नेतृत्व स्वीकारले आणि ठाकरेंना सोडचिठ्ठी दिली. त्यामुळेच उद्धव ठाकरे पहिल्यांदाच एकनाथ शिंदे यांना मोठा धक्का देणार आणि तो एक खासदार ज्याची चर्चा सर्वत्र सुरू आहे तो नाराज खासदार नाशिकचे हेमंत गोडसे असल्याची चर्चा आहे व मिलिंद नार्वेकर यांच्याशी हेमंत गोडसे हे गेल्या दिवसांपासून गुप्त बैठका देखील घेत आहेत. त्यामुळेच एकंदरीत नाशिकचे हेमंत गोडसे शिंदे गट सोडून जर ठाकरेंकडे परत आले तर निश्चितच निवडणुकीच्या तोंडावर उद्धव ठाकरेंचा एकनाथ शिंदेंना हा सर्वात मोठा धक्का असेल. गोडसेंनी हे पाऊल उचलले तर त्यांच्या पाठीमागे अजून कोण कोण खासदार नंबर लावतील ठाकरेंकडे येण्याचा, तेच येणाऱ्या निवडणुकीत चित्र स्पष्ट होऊन जाईल. तर मित्रांनो, निवडणुकीच्या तोंडावर हेमंत गोडसेंपाठोपाठ अजून कोणते ठाकरेंना सोडून गेलेल्या खासदारांना तिकीट भाजप देणार नाही याबद्दल तुम्हाला काय वाटतं व आगामी लोकसभा निवडणुकीत उद्धव ठाकरेंचे किती खासदार महाराष्ट्राच्या राजकारणात निवडून येतील याबद्दल तुमचे अनमोल मत नक्की आमच्यापर्यंत पोहोचवा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.